नमस्कार. अर्जुनने अस्मिताला चांगलंच सुनावलेलं असतं, पण काही झालं तरी अस्मिता मात्र स्वतःच्या मनाला जे येईल तसंच वागत असते. अर्जुन अस्मिताला म्हणालेला असतो, अस्मिताई तू माझी मोठी बहीण आहेस म्हणून मी प्रत्येक वेळेला तुला मान देतो, तुझ्याशी मानाने बोलतो, पण तू मात्र स्वतःच्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायला मागे पडली नाहीस, तर या तन्वीला हाताशी धरून तू माझा संसार उद्ध्वस्त केलास. तुला काय भेटलं देवच जाणे, पण एकच गोष्ट सांगतो, माझ्या संसारात आता जर का लुडबुड केलीस ना तर मग मी स्वतः कधीच शांत बसणार नाही. तेवढ्यात अर्जुनला एक फोन येतो आणि अर्जुन तिथून निघून जातो. अस्मिता मात्र स्वतःशीच म्हणत असते, आज अर्जुन माझ्याशी जे काही बोलला, जे काही वागला ते खूपच चुकीचं होतं. खरं तर अर्जुन माझ्याशी असं कधीच वागत नाही, पण अर्जुनचं हे वागणं मात्र मला अजिबात आवडलेलं नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला अर्जुन त्याच्या मनाला येईल तसं वागतो. मला तर अर्जुनचं हे म्हणणंच पटत नाही. पण बस झालं, आता मला अजिबात कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्वांसमोर सत्य आणायचं आहे. तेवढ्यात मात्र ती स्वतःशीच बोलते, कसलं सत्य? मी तर ऑलरेडी त्यांचं सत्य आणलंय. अस्मिता, तू अर्जुनच्या गोंधळात काय बोलतेस ना ते तुलाच समजत नाही. आणि अस्मिता सुद्धा तिथून निघून गेलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन फोनवरती बोलत असतो आणि तो म्हणत असतो, जीजू प्लीज तुम्ही या आणि अस्मिताईला घेऊन जा, कारण जीजू अस्मिताईंचं वागणं आहे ना ते खूपच बदलत चाललंय. अस्मिताई माझ्या संसारात, माझ्या आयुष्यात लुडबुड करायला लागले. अस्मिताईला सायली पसंत नाही मान्य आहे, पण माझ्या संसारात तिने लुडबुड करू नये. मी शेवटची वॉर्निंग दिली होती तिला, तरी सुद्धा ती ऐकत नाही. जीजू माझ्या हातून काही वाईट होण्यापेक्षा जर का तुम्ही स्वतः तिथे आलात तर बरं होईल आणि तुम्ही तुमच्या बायकोला स्वतः घेऊन जा, जेणेकरून ती इथून मानाने निघून जाईल, नाहीतर मला धक्के मारून तिला हकलावं लागेल. तेव्हा मात्र तिकडून आवाज येतो, रिलॅक्स साले साहेब रिलॅक्स, अहो कशाला एवढी काळजी करताय, उद्याच्या उद्या मी येतो आणि आमच्या बायकोला घेऊन जातो, तुमच्या डोक्यावरती तिचं खूपच टेन्शन दिसतंय. तेव्हा अर्जुन बोलतो, माझं माझ्या डोक्यावरती तिचं टेन्शन नाही जिजू, पण तिने ज्या पद्धतीने आमचं सत्य समोर आणलं, उलट ती बहीण म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे उलट उभी राहिली पाहिजे होती, पण अस्मिताईने मात्र त्या तन्वीचे साथ दिली आणि माझा संसार उद्ध्वस्त केला.
त्यावेळेला लगेच तिकडून आवाज येतो, साले साहेब तुमच्या बहिणीचा हाच स्वभाव आहे, म्हणून तर आम्ही तिच्यासोबत राहायला जरा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कळतंय मला, कळतंय, सगळं काही पटतंय. अस्मिताईला कामं करायला नको, घरातल्यांची काळजी घ्यायला नको, अस्मिताईला फक्त बसून खायला पाहिजे, बाकी काही नको, दुसऱ्यांवरती ऑर्डर सोडायला पाहिजे. म्हणूनच भाऊजी तुमचं आणि तिचं पटत नाही हे समजतंय मला, पण काही झालं तरी ती तुमची बायको आहे ना, मग तुम्ही प्लीज तिला घेऊन जा. तेव्हा लगेच तिकडनं अर्जुनचे जिजू म्हणतात, काळजी करू नकोस साले साहेब, कल ही आता हूँ और मेरे वाइफ को लेकर जाता हूँ. तू काळजी करूच नकोस रे, आता बघ मी येतो की नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, प्लीज लवकरात लवकर या आणि अस्मिता नावाचं नवं वादळ माझ्या डोक्यावरनं घेऊन जा. तेव्हा मात्र तिकडून जोर जोरात हसण्याचा आवाज येत असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सकाळी सकाळी अस्मिता ऑर्डर सोडत असते, तेवढ्यात मात्र पाठीकडून आवाज येतो अस्मी. तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती डोक्याला हात मारते. तेवढ्यात मात्र कल्पना, पूर्णाजी, प्रतापराव, जावई बापू तुम्ही, अहो या ना जावई बापू या, अहो किती दिवसांनी तुमचे पाय आमच्या घराला लागले, खरंच खूप बरं वाटतंय जावई बापू, या ना हो या. तेव्हा मात्र लगेच अस्मिताचा नवरा सगळ्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो, काय करणार, आमची बायको तिच्या माहेरीच पडलेली असते, तर आम्हाला आमचं घर सांभाळावं लागतं. आणि आता म्हटलं की जावं जरा आमच्या बायकोला आमच्या सोबत घेऊन यावं. तेव्हा पूर्णाजी बोलते, मला कळतंय तुमचं बोलणं, तुम्ही टोमणे मारताय का आम्हाला? तेव्हा जावई बापू म्हणतात, नाही हो पूर्णाजी, अहो मी काय टोमणे मारणार तुम्हाला, माझी भिशात. तेव्हा मात्र कल्पना बोलते, जावई बापू बरं झालं तुम्ही आलात ते, अहो कितीतरी वर्षांनी आपण भेटतोय, खरंच खूप आनंद झाला. तेव्हा जावई बापू म्हणतात, सासूबाई मला सुद्धा खूप आनंद झाला. तेवढ्यात मात्र अर्जुन येतो आणि मोठमोठ्याने बोलत येतो, जीजू तुम्ही. तेव्हा मात्र लगेच अस्मिताचा नवरा मोठमोठ्याने साले साहेब साले साहेब करत त्याची गळा भेट घेतात. तेव्हा लगेच ते पुटपुटत असतात, काळजी करूच नकोस, आता तुझ्या बहिणीला मी घेऊन जाणारच. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, खूप बरं वाटलं तुम्ही आलात ते, कितीतरी वर्षांनी आपली भेट झाली जिजू, मला खूप आनंद झाला. तेव्हा मात्र अस्मिताचा नवरा बोलतो, मला सुद्धा, पण आमच्या बायकोला आनंद झालेला दिसत नाही, एवढ्या वर्षांनी तिचा नवरा तिच्या समोर आलाय, पण आमची बायको मात्र आम्हाला भेटायला सुद्धा आली नाही. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, अस्मिता कळत नाही का तुला, जावई बापू आलेत.
तेव्हा मात्र अस्मिता येते आणि बोलते, तू तू अचानक कसा काय आलास, तू मला फोन का केला नाहीस यायच्या आधी? तेव्हा लगेच अस्मिताचा नवरा बोलतो, का मी माझ्या सासरवाडीला कधी येऊ शकतो, कधी येऊन राहू शकतो, बरोबर की नाही बाबा? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगदी बरोबर, हे तुमचंच घर आहे, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही इथे येऊन राहू शकता. तेव्हा मात्र त्यांना खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेला जावई बापू पुढे होता, त्याच वेळेला कल्पना बोलते, आता आलाच आहात तर आठ दहा दिवस मनसोक्त राहा आणि मग निघा. तेव्हा लगेच जावई बापू म्हणतात, नाही आई नाही, तिकडे आई बाबा सुद्धा एकटेच असतात, मला त्यांच्याजवळ सुद्धा जावंच लागतं आणि तुम्हाला तर माहिती आहे त्यांची तब्येत कधी कधी बरीच नसते, त्यामुळे त्यांची काळजी घेणं माझं तरी कर्तव्यच आहे ना. आता तुमच्या मुलीला कर्तव्य समजतच नाही, त्याला मी काय करावं? तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तू काय इथे चुगल्या लावायला आलायस का, माझी चुगली करायला आलास? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, अस्मिताई जरा शांत हो, त्यांचा घरात या मान राखला गेला पाहिजे, जावई आहेत ते या घरचे, त्यांच्याशी बोलताना वागताना नीट बोलायचं, हे अशा पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाही. हे तू असं कसं काय बोलू शकतेस, तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, सॉरी. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, जावई बापू माफ करा, आम्ही अस्मिताला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अस्मिता कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच जावई बापू, नो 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 नो, काही प्रॉब्लेम नाही, अहो मी बोलतच नाही हो तिच्याबद्दल काही, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाच माहिती असणार तुमची नात कशी आहे ती. पण आता मात्र बस झालं, आता खरंच बस झालं. आता मी ठरवलंय की अस्मिताला इथून कायमचं घेऊन जायचं, नाहीतरी भावाच्या संसारात लुडबुड करायची, त्यांचा संसार उद्ध्वस्त करायचा, नको त्या गोष्टींना हाताशी धरून त्यांच्या बायकोला घराबाहेर काढायचं. हे करण्यासाठी जर का माझी बायको इथे राहत असेल तर मला तिला घेऊन जाणं भाग आहे आणि अस्मिता यावरती मला काहीही भाष्य नको, त्यामुळे बोजा बिस्तारा आवरायला घे आणि माझ्यासोबत चल. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मी कुठेही येणार नाही. तेव्हा मग अस्मिताचा नवरा बोलतो, it's okay, मला काही प्रॉब्लेम नाही, मग मला तुला फरफटत न्यावं लागेल, नवरा म्हणून मी तू तेवढा अधिकार आहेच. आणि आई बाबा तुम्हाला काही प्रॉब्लेम? तेव्हा मात्र कल्पना आणि बाबा बोलतात, नाही काहीच प्रॉब्लेम नाही, तुमची बायको आहे, तुम्हाला काही करायचंय ते करा. तेव्हा मात्र लगेच अर्जुन बोलतो, जीजू तुम्ही तर काळजीच करू नका, आमचा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावरती, तुम्ही हिला घेऊन जाऊ शकता. काय अस्मिताई, दुसऱ्याच्या संसारात लुडबुड करण्यापेक्षा स्वतःचा संसार सांभाळ, स्वतःच्या सासू सासऱ्यांची काळजी घे, त्यांच्या सोबत तिथे जा, आरामात राहा, त्यांना सुद्धा खाऊ पिऊ घाल, त्यांची काळजी घे आणि मस्त राहा.
इथे राहून माझ्या आयुष्याची वाट लावायची स्वप्न बघू नकोस किंवा इथे राहून इथल्या घरातल्या सुनेला त्रास देण्याची स्वप्न बघू नकोस, कारण तुझी ही स्वप्न मी कधीच साकार होऊ देणार नाही. तेवढ्यात मात्र अस्मिताचा नवरा बोलतो, चल आपल्याला लगेच निघायचं आहे. तेव्हा कल्पना बोलते, जावई बापू इतक्या वर्षांनी आलायत तर प्लीज प्लीज खाऊन जा ना. तेव्हा मात्र अस्मिताचा नवरा बोलतो, नाही आई, मी नक्कीच परत येईन कधीतरी. अहो मला तर तुमच्या हातचं खायला आवडतंच, हे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका, मी येणार, पण आता मात्र हिला घेऊन जाणार. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मी येणार नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, चैतन्य अरे अस्मिता ताईची बॅग घेऊन ये, कारण मी मगाशी तुझा बोजा बिस्तर आवरून ठेवला, जिजूंचा फोन आला होता ना मला. आणि तो लगेच बॅग घेऊन येतो आणि लगेच अस्मिताचा नवरा तिचा हात धरतो आणि तिला फरफटत घरात घेऊन जातो. तेव्हा मात्र अर्जुन चैतन्याच्या कानात बोलतो, एक पिढा या घरातून गेली, आता दुसऱ्या पिढीला या घरातून कसं बाहेर काढायचं याचा विचार करूया, पण त्यासाठी तिला त्याच भाषेत उत्तर द्यावा लागणार आहे हे नक्की. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अस्मिता नावाची पिढा सुभेदारांच्या घरातून गेली म्हणून सायली त्या घरात येऊ शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.